नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात.
शिवाय पाच हजार रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा ब्याण्णव दोन हजार एक हजार.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
मॅडम, आपल्या ग्रामीण भागामध्ये एकमेव गेल्या पंधरा वर्षामध्ये अं, एक पोलीस असणारी व्यक्ती हे अजित सर, या अजित सरांनी राजीनामा दिला आणि राजीनामा देऊन या गावाचं संपूर्ण कायापालट केलं. बागा गावाचं म्हणण्यापेक्षा संपूर्ण पंचकृषी आणि या जिल्ह्याचं कायापालट केलं. कारण एका ग्रामीण भागामध्ये या भडंग माळावरती आज मोठी अशी आलिशान बिल्डिंग बांधलेली आहे. या ठिकाणी सर्व सुविधा उपलब्ध आहे. मुलींच्यासाठी खास वसतिगृह आहे. त्याचबरोबर इथून आता जा- ज्या अकॅडमीमध्ये बांधलेलं जे मुलींचं शौचालय आहे हे कुठेही अख्ख्या जिल्ह्यामध्ये पाहायला मिळणार नाही अशा पद्धतीच्या सुविधा. त्याच्यानंतर बेडची व्यवस्था, सीसीटीव्ही कॅमेरे, ग्रंथालय, कॅम्प्युटर हाऊस आणि स्वतंत्रपणे अं, साधारण लातूर पॅटर्न सारखे जे मानणारे शिक्षक आहेत हे अतिशय उत्कृष्ट हिरारीनं या ठिकाणी राबणारे असे शिक्षक आहेत आणि स्वतः लक्ष घालून आणि त्यांची पत्नी केतकी मॅडम यांचा फार मोठा सिंहाचा वाटा याच्यामध्ये.